नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, माझे नाव Abhi Garad हवामान अंदाज संभाजीनगर. चला तर मित्रांनो, आपण पुढील दोन दिवसाचा हवामान अंदाज बघूया. आज तीन नोव्हेंबर, चार नोव्हेंबर आणि पाच नोव्हेंबर. तर मित्रांनो, त्या पहिले विचार केला तर मागच्या अवकाळी पावसामुळे खूप शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं. कपाशी, मका, सोयाबीन, इकडे नाशिकचा विचार केला तर द्राक्ष बागायतदारांचा, कांदा बागायतदारांचा खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. मित्रांनो, अतिवृष्टी करून पाऊस जिंकला व श- व्यापाऱ्यांनी भाव पाडले व सरकार हे शेतकऱ्यांसोबत खोटं बोलून सरकार देखील जिंकलं व शेतकरी फक्त कष्ट करून मेला. तर मित्रांनो, हे सत्यात उतरले, कारण शेतकऱ्यांना कोणाचीही गरज नसते. मात्र यावेळेस निसर्गाने शेतकऱ्याची साथ सोडल्यामुळे शेतकरी हा संकटात सापडला मित्रांनो. पण असो, आता पुढील अठ्ठेचाळीस तासामध्ये उत्तर महाराष्ट्राकडून थंडी पडायला सुरुवात होणार आहे मित्रांनो आपल्या भागात. तर त्यामुळे शेतकरी हा पुन्हा एकदा जोमाने रब्बीची पेरणीसाठी सज्ज होणार आहे आणि सज्ज झालाच पाहिजे, कारण शेतकऱ्याच्या मनगटामध्ये मित्रांनो खूप मोठ्या प्रमाणात बळ आहे. पुन्हा लढण्याची जिद्द देखील शेतकऱ्यामध्येच आहे. तर मित्रांनो, पुढील अठ्ठेचाळीस तासामध्ये उत्तर महाराष्ट्राकडून आपल्या भागात थंडी पडायला सुरुवात होईल. त्या पहिलं या दोन दिवसाचा विचार केला मित्रांनो, ते काही गुजरातवर सिस्टम आहे, लो प्रेशर एरिया, तो आपल्या भागामध्ये तुरळक बाष्प प्रवाहित करत आहे. आपल्या भागात तुरळक बाष्प येत आहे, त्यामुळे आपल्या भागात दुपारनंतर स्थानिक वातावरण तयार होऊन दहा पाच गावांना तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकतो मित्रांनो. कारण गुजरातवर अजून देखील ते सिस्टम आहे आणि ते आता पुढे मध्य प्रदेशकडे सरकून पूर्णपणे कमजोर होणार मित्रांनो अजून अठ्ठेचाळीस तासामुळे मध्ये. तर त्यामुळे आपल्या भागामध्ये हे पुढील अठ्ठेचाळीस तास थोडं तुरळक बाष्प येत राहतील. आपल्या उत्तर महाराष्ट्रामधील नान नंदुरबार, धुळे, जळगाव, इकडे नाशिकमध्ये, इकडे संभाजीनगरमध्ये देखील तुरळक ठिका बाष्प येत राहतील. इकडे दक्षिण महाराष्ट्र विचार केला तर सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर या भागात देखील तुरळक ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन आज पाऊस पडू शकतो तीन नोव्हेंबरला. आणि पूर्व मराठवाड्यात विचार केला तर नांदेड, परभणी, लातूर, धाराशिव, बीड, जालनापर्यंत आज तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकतो मित्रांनो. तर आज काही शेतकरी मित्रांचे माझ्याकडे कॉल आले की अभिभाऊ, हरभरा पेरणीला खूप उशीर होतोय, थंडी नक्की पडणार का? मित्रांनो, शंभर टक्के थंडी सहा तारखेपासून आपल्या भागात पडायला सुरुवात होईल. पाच नोव्हेंबरला म्हणजे पाच नोव्हेंबरला अजून अठ्ठेचाळीस तासामध्ये एम पी पर्यंत थंडी पोहोच होणार आहे मित्रांनो. कारण उत्तर भारतामध्ये आजपासून बर्फवृष्टी व्हायला सुरुवात झाली. डब्ल्यू डी ॲक्टिव्ह असल्यामुळे तिथे बर्फवृष्टी आणि पाऊस हा पडतोय आणि तिथून आपल्याकडे थंडी येण्यासाठी फक्त तीन दिवस लागतात. त्यामुळे आपल्याकडे आता इतके दिवस अरबी समुद्रामध्ये सिस्टम विकसित असल्यामुळे पश्चिम दक्षिण असे वारे वाहत होते. त्यामुळे आपल्या भागात मागच्या दहा पंधरा दिवसापासून दररोज दिवसाआड भाग बदलत पाऊस पडतोय. मात्र आता त्या पावसाला फुल स्टॉप लागणार आहे आणि शंभर टक्के आपल्या भागात सहा तारखेपासून इकडून उत्तर महाराष्ट्राकडून थंडी पडायला सुरुवात होईल. आपल्या संभाजीनगरमध्ये सहा सात तारखेला कडाक्याची थंडी असेल व इकडे दक्षिण महाराष्ट्रामध्ये देखील सांगली, सातारा, कोल्हापूर या भागात देखील सात तारखेपासून थंडी पडायला सुरुवात होईल. इकडे आपल्या मध्य महाराष्ट्रात विचार केला पुणे, सातारा, नगर या भागात देखील सात तारखेपासून थंडी पडायला सुरुवात होईल व पुढील अठ्ठेचाळीस तास म्हणजे पुढील दोन दिवस तीन नोव्हेंबर चार नोव्हेंबरला तुरळक ठिकाणी स्थानिक वातावरणाचा पाऊस पडू शकतो. हे स्थानिक वातावरणात पाऊस का बरं पडतोय आणि अवकाळी पाऊस देखील आपल्या भागात यावर्षी का बरं इतकं जास्त पडला, तर मित्रांनो याचं कारण दोन्ही महासागरामध्ये पाऊस का पडला ते पहिलं कारण बघू मित्रांनो. ईशान्य मान्सून असतो हा. ईशान्य मान्सून दरवर्षी हा कर्नाटक, तेलंगणा, तमिळनाडू या तीन राज्यामध्ये आणि तिकडे पडत असतो खाली दक्षिण महाराष्ट्राच्या खाली, म्हणजे सोलापूर, सांगली या कर्नाटक बाउंड्रीवरच्या पलीकडं ईशान्य मान्सून दरवर्षी ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या अडीच तीन महिन्यामध्ये दरवर्षी पडतो मित्रांनो. मात्र यावर्षी त्याने थोडा चे चेंजेस केले, म्हणजे आपल्याकडे तो पाऊस सरकला आणि आपल्याकडे देखील यावर्षी मागच्या दोन महिन्यामध्ये सप्टेंबर, ऑगस्ट ह्या दोन्ही महिन्यामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे जास्त पाऊस पडल्यामुळे पाझर तलावांना स सर्व पाणी आलेलं आहे. जमिनीमध्ये अजून देखील ओलावा आहे, जमिनी फुटलेल्या आहेत मित्रांनो जास्त पाण्यामुळे. त्यामुळे स्थानिक वातावरण तयार होऊन आपल्याकडे या जे तलावामध्ये पाणी असतं, जमिनीमध्ये आर्द्रता असते, त्याचं बाष्पीभवन होऊन स्थानिक ढग तयार होत आहे मित्रांनो. आपल्याकडे गरमीची लेवल वाढलेली आहे आपल्याकडे, त्यामुळे आपल्याकडे हा पाऊस मागच्या दहा पंधरा दिवसापासून अजून जोमाने पडतोय, म्हणजे जोरात पडतोय. स्थानिक वातावरण तयार होऊन त्याला पोषक स्थिती मिळते. त्यामुळे आपल्या भागात मागच्या आठ ते दहा दिवस या दोन्ही सिस्टममुळे देखील पाऊस पडला आणि त्याला कारणीभूत आपल्या इकडलं पाझर तलावाचं पाणी, आपल्या जमिनीमधली आर्द्रता हे देखील मोठ्या प्रमाणात कारणीभूत आहे मित्रांनो. त्यामुळे आपल्याकडे मागचे दहा ते बारा दिवस भाग बदलत पाऊस पडला व काही ठिकाणी ढगफुटीसारखा देखील पाऊस पडला मित्रांनो. आता फक्त अवघे अठ्ठेचाळीस तास आपल्या भागात पाऊस असेल. आपल्या पूर्व मराठवाड्याचा विचार केला, दक्षिण महाराष्ट्राचा, मध्य महाराष्ट्राचा, इकडे उत्तर महाराष्ट्राचा देखील नंदुरबार, धुळे, जळगाव, आपल्या मराठवाड्याचा, आपल्या जिल्ह्याचा विचार केला संभाजीनगरचा, तर या भागात देखील पुढील अठ्ठेचाळीस तास फक्त ढगाळ वातावरण असेल. तुरळक ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झालं तरच पाऊस पडू शकतो, अन्यथा कुठेही पावसाचं आता मोठं काही संकट आपल्या शेतकऱ्यांसमोर उभं नसेल. शंभर गावामधून दहा पाच गावांना ढगफुटीसारखा पाऊस अजून देखील पडू शकतो मित्रांनो, कारण त्याला कारणीभूत तुम्हाला मी सांगितलंय स्थानिक वातावरण. स्थानिक वातावरणामुळे पाऊस हा कमी वेळामध्ये जास्त पडतो, म्हणजे त्याला ढगफुटी असं म्हणतात. म्हणजे एक तासामध्ये शंभर मिलीमीटर, एकशे वीस मिलीमीटर पेक्षा जास्त पावसाची नोंद आपल्या भागात होत आहे मित्रांनो. आणि याचा सर्व कारणीभूत याला आपणच आहोत मित्रांनो. म्हणजे अतिप्रमाणात वृक्षतोड झाली, त्यामुळे आपलं बंगालचे उपसागर असो किंवा अरबी समुद्र असो, इथलं तापमान वाढलं मित्रांनो. समुद्राचं तापमान वाढल्यामुळे तिथे कमी दाब, लो प्रेशर हे बनतच चालले. त्यामुळे आपल्याकडे हिवाळ्यात देखील आता पाऊस पडतो. याला म्हणजे ईशान्य मान्सून आहे हा, पण याला कारणीभूत आपणच आहे. औद्योगिक क्षेत्रामध्ये देखील वायू प्रदूषण वाढलं, वृक्षतोडामुळे जागतिक तापमानावर बदल झाला मित्रांनो. त्यामुळे हे निसर्ग बदल झाला आहे पूर्ण या वर्षापासून.
तर काही शेतकरी मला काल कॉल केला शेतकरी मित्रांनी की अभि भाऊ काही न्यूज चॅनल चॅनलवाले दाखवत आहे की नोव्हेंबरमध्ये देखील अवकाळी पाऊस आहे. तर मित्रांनो, नोव्हेंबरमध्ये कुठेही पाऊस नाही, कोणत्याही अफवांना बळी पडू नका. सहा नोव्हेंबरपासून पाच नोव्हेंबरपासूनच पूर्ण वातावरण कोरडं होण्यास सुरू होईल. जे काही आता थंडीला रोखवलंय त्या याने ते गुजरातवर सिस्टम आहे, ते गुजरातवरचं सिस्टम अजून अठ्ठेचाळीस तासामध्ये पूर्ण कमजोर होणार आहे मित्रांनो. थोडं गुजरातकडे आपलं मध्य प्रदेशकडे सरकेल आणि ते पूर्णपणे कमजोर होईल. त्यामुळे तिला सिस्टम जेव्हा पूर्ण कमजोर होईल म्हणजे अठ्ठेचाळीस तासात कमजोर होईल तेव्हा ताबडतोब आपल्याकडे उत्तर पूर्व कोरडे वारे वाहण्यास सुरुवात होईल आणि आपल्या भागात थंडीला जे अडथळा येतोय पावसाचा, इकडे मध्ये गुजरातकडे सिस्टम असल्यामुळे ते कोणते उत्तर पूर्व कोरडे वारे येणारे तिथे अडथळा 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 त्याला अडथळा येतोय मित्रांनो. म्हणजे त्यामुळे आपल्याकडे ह्या भागात थंडी येत नाही. आणि आता पुढील विचार केला आज दिवसभराचं तर तीन नोव्हेंबरला आज आपल्या संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, धाराशिव, नांदेड, लातूर या हिंगोली, यवतमाळ या भागात इकडे पूर्व विदर्भामध्ये देखील आज तुरळक ठिकाणी स्थानिक वातावरणात पाऊस पडू शकतो. मात्र उद्या चार नोव्हेंबरपासून हा पाऊस उत्तर महाराष्ट्रामधून सुट्टी देईल, म्हणजे तिकून पूर्णपणे उघाड देण्यास सुरुवात होईल. असा असा हा पाऊस संभाजीनगरपर्यंत येईल. म्हणजे उद्या मध्य महाराष्ट्रापासून खालीच पाऊस असेल. इकडे सोलापूर, सांगली, सातारा, बीडच्या काही भागामध्ये, नांदेडच्या काही भागामध्ये, इकडे पूर्व मराठवाड्यामध्येच उद्याच्या दिवस पाऊस असेल चार नोव्हेंबरला. आणि पाच नोव्हेंबरचा विचार केला तर पूर्ण पाऊस हा दक्षिण महाराष्ट्रापर्यंत जाईल, दक्षिण महाराष्ट्राच्या बाउंड्रीपर्यंत. त्यामुळे इकडून पूर्ण वातावरण कोरडं असल्यामुळे उत्तर पूर्व कोरडे वारे आपल्याकडे वाहण्यास सुरुवात होईल. उत्तर पूर्व कोरडे वारे वाहण्यास सुरुवात झाल्यानंतर त्याला कुठेही ढगांचा अडथळा नसेल, त्यामुळे आपल्याकडे थंडीसाठी पोषक स्थिती तयार होणार आहे. आणि जे काही गुजरातचं सिस्टम आहे ते देखील पुढील दो दोन दिवसामध्ये पूर्ण कमजोर होईल आणि उत्तर पूर्व कोरडे वारे वाहण्यास सुरुवात होऊन आपल्याकडे मोठ्या प्रमाणात थंडी यावेळेस सहा तारखेला पडायला सुरुवात होईल मित्रांनो. आणि नोव्हेंबरचा विचार केला तर नोव्हेंबरमध्ये कुठेही पुन्हा एक सिस्टम विकसित होण्याच्या मार्गावर नाही. अजून पंधरा दिवस म्हणजे पाच नोव्हेंबरपासून ते वीस नोव्हेंबरपर्यंत कुठेही काही सिस्टम विकसित नसेल. आता जे काही अठ्ठेचाळीस तासामध्ये आपले चोवीस तासामध्ये एक लो प्रेशर एरिया बनला आहे मित्रांनो बंगालच्या उपसागरामध्ये, त्याचा पाऊस देखील आपल्या इकडे उत्तर महाराष्ट्राकडे नसेल, इकडे जालन्यापर्यंत बी नसेल, संभाजीनगरपर्यंत बी नसेल. त्याचा पाऊस फक्त सोलापूर, सांगली, सातारा या कोल्हापूर ह्या भागाच्या बाउंड्रीवर, कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश या बाउंड्रीलगतच्या भागांना थोडं ढगाळ वातावरण उद्या परवा होऊ शकतं. त्यानंतर ते देखील पूर्ण कमजोर होईल आणि आपल्याकडं त्यांना सात तारखेपासून थंडी पडायला सुरू होईल. आपल्याकडे सहा नोव्हेंबरपासूनच आपल्या संभाजीनगर, उत्तर महाराष्ट्रामधील नंदुरबार, धुळे, जळगाव या भागात थंडी पडायला सुरुवात होईल. आणि आणि काही शेतकरी हे शेतकऱ्यांनी मला हे देखील सांगितलं की काही न्यूज चॅनलवाले किंवा काही हवामान तज्ज्ञ पुढील दोन हजार सव्वीसचा अंदाज लावत आहे. मित्रांनो, हा अंदाज लावणं काही इतकं सोपं नाही. हा सगळं सर्व प्रशांत महासागरावर आपलं पुढील वर्ष कसं पाऊस राहील हा सगळं प्रशांत महासागरावर आधारित आहे. कारण प्रशांत सागरा महासागरामध्ये जेव्हा लालिना अल्लिना हा सक्रिय असतो त्यावर आपल्याला किती पाऊस पडेल, कसा पाऊस पडेल हे सर्व डिपेंड हे अल्लिना लालिनावर डिपेंड असतं. यावर्षी काही शेतकरी मित्र म्हणे की काही चॅनलवाल्यांनी दाखवली की यावेळेस लालिना सक्रिय असल्यामुळे आपल्याकडे अतिवृष्टी झाली, ते देखील पूर्णपणे चुकीचं आहे. यावर्षी अल्लिना देखील सक्रिय नव्हता आणि लालिना देखील सक्रिय नव्हता मित्रांनो. मात्र पुढल्या वर्षी लालिना सक्रिय असल्यामुळे आपल्या भागात शंभर टक्के असा यावर्षी जसा पाऊस पडला तसाच पुढल्या वर्षी देखील पाऊस पडू शकतो मित्रांनो. याचं कारण म्हणजे यावर्षी लालिना बी सक्रिय नव्हता तरी हा पाऊस का पडला, तर मित्रांनो याचं कारण लालिनाला जेवढं सेल्सिअस तापमान लागतं त्याच्या त्यापासून फक्त एक सेल्सिअस तापमान हे मागं होतं, त्यामुळे लालिनामध्येच मोडलं गेलं प्रशांत महासागर. त्यामुळे तिकडून हाय प्रेशर वारे हे आपल्या भूभागावर लो प्रेशर एरियाकडे म्हणजे हाय प्रेशर वारे हे लो प्रेशर एरियाकडे प्रवाहित होत असतात. त्यामुळे लालिनाचं तापमान हे थोडं कमी असल्यामुळे तिथे हाय प्रेशर वारे आपल्या बंगालच्या उपसागरात म्हणा किंवा आपल्या भूभागावर कमी दाब असल्यामुळे आपल्याकडे येत राहिली आणि कमी दाब तयार होत राहिली एक लागोपाठ एक, तर त्यामुळे आपल्याकडे पाऊस पडत राहिला. म्हणजे एक सिस्टम कमी झाली की पुन्हा एक सिस्टम विकसित होत राहिली तर पंधरा दिवसाला, त्यामुळे आपल्याकडे सायकल चालूच राहिली यावर्षी. मागचे शेवटचे दोन तीन महिने ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबर या तीन महिन्यामध्ये एका पाठोपाठ एक सिस्टम बंगालच्या उपसागरामध्ये लो प्रेशर तयार होत राहिले, सायक्लोन तयार होत राहिले, त्यामुळे आपल्या महाराष्ट्रामध्ये यावेळेस पाऊस जास्त पडला. तर मित्रांनो यावर्षी लालिना बी सक्रिय नव्हता आणि अल्लिना देखील सक्रिय नव्हता. मात्र पुढल्या वर्षी I am डीचं मत आहे की लालिना हा प्रशांत महासागरामध्ये सक्रिय असेल. समजून जायचं लालिना कधी त्या भागा भागामध्ये त्या समुद्रामध्ये सक्रिय असेल तर आपल्या भागात शंभर टक्के पुढल्या वर्षी चांगला पाऊस पडू शकतो, कारण त्यामुळे पुढील वर्षी जास्त पाऊस असेल असं शेतकरी मित्रांनी गृहीत धरून भारी जमीन असेल किंवा काळीची जमीन असेल त्या भागामध्ये कपाशी आपलं सॉरी ऊस केळी असे जास्त पाण्यावर येणारे पिकं करा आणि हलकी जमीन असेल तिथं तुम्ही तुमच्या नियोजनाने म्हणजे भारी जमिनीमध्ये एक दुसरे पिकं खराब होऊ शकतात, म्हणजे सोयाबीन वगैरे कपाशी काही शेतकरी मित्रांचे, तर तुम्ही तिथे ऊस वगैरे लावू शकता. आणि हलक्या जमिनीमध्ये तुम्ही असे जे येणारे चार पाच महिन्यामध्ये पीक येणारे ते घेऊ शकता. कमी पाण्यावर येणारे पिकं हलक्या जमिनीत घेऊ शकता. मुरमाड मुरमाड जमिनीमध्ये आणि काळ्या जमिनीमध्ये तुम्ही का ऊस केळी असे पीक केले तरी जा चालतंय मित्रांनो, चालेल. आणि पुढील अजून काय विचार केला तर हा पाऊस का पडतोय तो तुम्हाला देखील सांगितलंय. अतिप्रमाणात वृक्षतोड झाली म्हणजे ग्लोबल वॉर्मिंगचाच इफेक्ट हा आपल्याकडे पडतोय. आणि काही न्यूज चॅनलवाल्यांनी असं बी दाखवले की ही चीनची शाळा आहे, अमेरिकेची शाळा आहे. तर मित्रांनो ही चीनची वगैरे काही शाळा नाही, हार टेक्नॉलॉजी देखील नाही आहे. हा सर्व निसर्ग बदल आहे मित्रांनो आपल्या भागातील. तर त्यामुळे कोणी या अफवांना बळी पडू नये. कोणी चीनने आपल्याकडे काही कृत्रिम पाऊस पाडला नाही व अमेरिकेने देखील आपल्याकडे काही कृत्रिम पाऊस पाडलेला नाही, त्यामुळे कोणत्याही अफवांना बळी पडू नये. हा निसर्ग बदल असल्यामुळे आपल्याकडे पाऊस पडला, कारण कमी दाब हे बंगालच्या उपसागरात यावर्षी एका पाठोपाठ एक विकसित असल्यामुळे आपल्याकडे पाऊस येत राहिला. काही पूर्व भारतात देखील पाऊस पडत राहिला, दक्षिण भारतात देखील पाऊस पडत राहिला आणि आपण मध्य भारता भारतामध्ये मध्य महाराष्ट्रामध्ये तर मग आपल्याकडे देखील तो पाऊस पडत राहिला.
तर चालतंय मित्रांनो, मी एक व्हॉट्सअप ग्रुप ओपन केलेला आहे मित्रांनो, त्यावर मी गावाईचा अंदाज देत असतो. तर तुम्हाला देखील त्या ग्रुपला जॉईन व्हायचं असेल तर तुम्ही खाली लिंक दिली आहे, त्या लिंकला क्लिक करून तुम्ही देखील त्या ग्रुपला जॉईन होऊ शकता मित्रांनो. तिथे तुम्ही जॉईन झाल्यानंतर तुम्हाला फायदेच होणार आहे, कारण तुम्ही मला सकाळी मेसेज करून विचारू शकता की पाऊस आज या भागात पाऊस पडेल का, गावाचं, जिल्ह्याचं, तालुक्याचं नाव टाकून तुम्ही मला क्वेश्चन करू शकता की या भागात आज किती वाजता पाऊस पडेल, तर मी तुम्हाला अंदाज देण्याचा प्रयत्न करू शकतो तिथे. कारण यूट्यूबवर मी एकच व्हिडिओ अपलोड करू शकतो आणि गावावाईज अंदाज देणं यूट्यूबवर खूप अवघड आहे, कारण खूप शॉर्ट व्हिडिओ बनवू शकतो, खूप मोठा व्हिडिओ. त्यासाठी गावावाईज अंदाज देणं मला फक्त व्हॉट्सअपवरच शक्य आहे, यूट्यूबवर शक्य नाही. यूट्यूबवर फक्त मी जिल्ह्यावाईज, विभागावाईज अंदाज देऊ शकतो. तर चालतं मित्रांनो, जॉईन व्हायचं असेल तर जॉईन व्हा आणि धन्यवाद.